हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण रोजच्या प्रमाणे अगदी मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचन कशा पद्धतीने छान व्यवस्थित असं ऑर्गनाईज करून ठेवायचं तेच बघणार आहोत. कारण काय होतं, बऱ्याचशा वेळेला सकाळच्या काही गडबडीमध्ये वस्तू आपल्याला सापडतच नाही आणि अगदी रोजच्या वापरातल्या वस्तू आहेत त्या देखील आपल्याला सापडत नाही आणि त्या वस्तू सापडण्यासाठी आपला पाच दहा मिनिटाचा जो वेळ आहे तो तिथंच वाया जातो आणि सकाळच्या काही गडबडीमध्ये आपली कामं देखील पटपट होत नाही. त्यासाठी आपलं किचन छान व्यवस्थित असं ऑर्गनाईज असणं खूप गरजेचं आहे. किचन अगदी व्यवस्थित सुटसुटीत कसं ठेवायचं, छान ऑर्गनाईज कसं ठेवायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्याच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यासाठी तर आता सध्या अशा पद्धतीने माझं किचन आहे. अगदी छोटं किचन आहे माझं आणि सुटसुटीत ठेवण्याचा मी प्रयत्न करते. अजून थोडेसे जे आहे मला यामध्ये चेंजेस करायचे आहे आणि काय चेंजेस करायचे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजेलच. आणि कशा पद्धतीने मी वस्तू आणि जे भांडे आहेत ते कशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवते ते देखील स्टेप बाय स्टेप तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर आता सध्या मी काय करणार आहे, जेवढे जेवढे भांडे आहेत आणि जे काय बरण्या वगैरे आहे सर्व काढून मी खाली घेणार आहे. थोडा पसारा झाला तरी चालेल, कारण आज मला किचनची जी आहे deep cleaning करायचीच आहे आणि ते तुमच्यासोबत मला शेअर करायचंच होतं. त्यामुळे एवढी सगळी जी भांडे आहेत ते सर्व मी आधी खाली काढून घेते आणि स्टेप बाय स्टेप मी कसं आवरते तुमच्यासोबत शेअर करते. चला.
आता पहा, सर्व भांडे एकदम खाली न घेता मी एका साईडची भांडी सर्व खाली घेणार आहे आणि मग ती दुसरी साईड आहे त्याची भांडी खाली घेते. कारण बघा, घरात जर लहान मुले असेल तर एकाच दिवशी एवढी सर्व कामं करणं कधीच शक्य होत नाही. कारण काय होतं, त्यांचा मूड कधी चेंज होईल आणि कधी ते रडायला सुरुवात करतील काही सांगता येत नाही आणि मग त्यावेळेला आपल्याला हातातली कामं सोडून त्यांना घ्यायला लागतात. म्हणून थोडं थोडं करून क्लिनिंगला सुरुवात करायची आणि या ठिकाणी माझं तेच चालू आहे.
तर पहा, पूर्णच किचन जे आहे ते मी रिकामं केलं आणि मला आता खाली उभं राहायला पण जागा नाहीये, एवढी भांडी मी सगळे खाली पसरा करून ठेवला. तर आता पहिलं काय करते, हे जे आहे पूर्ण पुसून घेते आणि त्यानंतर भांडी व्यवस्थित कसं लावायचे ते बघते.
आता पहा, तुम्हाला हा पसारा दिसतच असेल, तरी देखील मी एकाच साईडचे भांडे काढले, एका साईडचे भांडे काढलेच नाही आणि एका साईडचे भांडे काढून देखील पूर्ण जे किचन आहे खाली पूर्ण भांड्याने भरलेलं आहे आणि किचन वट्ट्यावर देखील पूर्ण भांडेच आहे आणि एवढा सगळा पसारा एकाच साईडचे भांडे काढून झालाय बघा.
आणि म्हणूनच मी सांगते, एकाच दिवशी जरी तुम्हाला पूर्ण किचन क्लीन करायचं असेल ना तर एकाच वेळेला सगळे भांडे काढू नका, थोडे थोडे करून काढा. कारण एकाच वेळेला सर्व भांडे काढले ना तर त्या त्या वेळेला कामं कधीच पूर्ण होत नाही, काही ना काही मध्ये अडचणी येतच राहतात. मला बऱ्याच वेळा तसं झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि मी तेच करते, जेव्हा मला पूर्ण किचन क्लीन करायचं असतं ना तर एकाच वेळेला कधीच पूर्ण किचन क्लीन करण्यासाठी काढत नाही. मी आधी बघते की आता माझ्याकडनं ही कामं व्यवस्थित त्याच वेळेला पूर्ण होतील की नाही होतील, आणि मग मला असं वाटतं ना की आता ही कामं माझ्याकडनं पूर्ण होणार आहे, त्याच वेळेला मी लगेच क्लिनिंगला सुरुवात करते, नाहीतर मग करतच नाही. तर मी काय केलं, पूर्ण भांडे खाली घेतले आणि कडापे वगैरे छान स्प्रे वगैरे मारून पूर्ण पुसून घेतले. आणि कडाप्याच्या साईडच्या बाजूला तुम्हाला दिसतच असेल जे झुरळांचा खडू वगैरे असतो, त्यामुळे बघा झुरळ देखील होत नाही आणि मुंग्या देखील होत नाही. तर मी भांडे वगैरे लावायच्या आधी ना असं झुरळांचा खडू मारून ठेवते, त्यामुळे झुरळ आणि मुंग्या वगैरे काहीच होत नाही. दिवाळीला मी काय केलं, बरीचशी जी भांडे आहे कमी करण्याचा प्रयत्न केला, कारण एवढे भरगच्च भांडे होत होते, अगदी लावायला देखील जागा पुरत नव्हती आणि म्हणूनच मी जे भांडे आहे ते कमी केले. आत्ता आत्ता देखील जेवढे भांडे तुम्हाला दिसतात ना एवढे भांडे काय रोज माझ्या वापरासाठी मला लागत नाही, पण मला ना असं पूर्ण भरगच्च किचन बघायला आवडतं, त्यामुळे मी एवढे भांडे तरी वरती ठेवले आणि अजून देखील आहे ते मी वरती कोठ्यांमध्ये तसेच भरून ठेवले. तर आता काय केलं मी, जास्त सुटसुटीत आणि छान वेळच्या वेळेला आपल्याला किचन आवरता यावं म्हणून थोडीशीच भांडे मला पाहिजे तेवढं आणि माझ्याच्याने क्लीन होईल एवढेच भांडे मी वरती ठेवले.
तर पहा, ही जी बरणी आहे ना ॲडजस्टच होत नव्हती, कारण मोठी बरणी आहे, तर तरी ॲडजस्ट करून व्यवस्थित बसवण्याचा प्रयत्न केला. तर ह्या डब्यामध्ये आहे कुरडई, याच्यामध्ये बटाटा चिप्स, याच्यामध्ये साबुदाणा पापड्या आणि तिखटच्याच साबुदाणा बटाटा मिक्स पापड्या आहेत ते एकत्र करून ठेवल्या. यामध्ये जी शेवई आहे ह्या बरणीमध्ये एवढी शेवई बसत नाही म्हणून मी यामध्ये ठेवली. आणि यामध्ये आहे वाळलेल्या मिरच्या. तर अशा पद्धतीने वरचा जो कप्पा आहे व्यवस्थित ठेवण्याचा मी प्रयत्न केलाय.
आता पहा, बऱ्याच वेळेला आपलं देखील असं होतं, किचनमध्ये जर क्लिनिंग करायला सुरुवात केली आणि क्लिनिंग तर आपण पटपट करतो, पण भांडे लावायच्या वेळेस ना आपली दंगल उडालेली असते, म्हणजे काय कुठं ठेवायचं, कसं ठेवायचं आणि आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये वापरायच्या रोजच्या वस्तू पटपट आपल्याला घेता येईल यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आपलं किचन कसं छान व्यवस्थित नीटनेटकं दिसेल याचा देखील आपला प्रयत्न चालूच असतो. आणि बघा या ठिकाणी मी बरण्या लावलेल्या, पण नंतर मी परत विचार केला, कारण एक बरणी जी आहे जबरदस्ती मी तिथे बसवण्याचा प्रयत्न करत होते आणि मी नंतर विचार केला आत्ता सध्या तर मी बसवली, पण परत जर मला काही कुरडई पापड वगैरे घ्यायचं जर असेल तर मला साईडच्या तीन बरण्या काढून मग ह्या मोठ्याल्या बरण्या काढाव्या लागणार. त्यासाठी मी काय केलं, शेवयाची बरणी जी होती त्या शेवया दोन्ही एकत्र केल्या आणि बसत नव्हत्या तर थोड्याशा वरती तसंच वापरायला ठेवल्या, म्हणजे एक दोन दिवसामध्ये त्या मला शेवया लगेच करून टाकता येईल. तर बघा वरच्या कप्प्यामध्ये मी आता दोनच बरण्या ठेवल्या, एक म्हणजे मिरचीची आणि एक आहे ती शेवयाची. तर त्या बरण्या देखील मला कमी करायच्या आहे, कारण जे मोठ्याला बरण्या दिसते आता मी तशाच किचनमध्ये ठेवणार आहे. तर त्या मोठ्या बरण्या ज्या तुम्हाला दिसतात त्या मला निरम्याच्या पॅकेटवर भेटल्या. म्हणजे पाच किलोचा जर निरमा घेतला आपण फेनाचा तर त्यावर एक बरणी आपल्याला जी आहे ती फ्री मिळते. तर त्याच्या त्या बरण्या आहेत. आता पहा थोड्या वेळापूर्वी तुम्हाला ही बास्केट दिसलीच असेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी ह्या बास्केटमध्ये ठेवलं काय होतं, तर बघा अशा पद्धतीने काचेच्या जेवढ्या जेवढ्या वस्तू म्हणजे वाट्या, ग्लास आहेत माझ्याकडे तेवढे सर्व मी एका बास्केटमध्ये ठेवलं. कारण घरामध्ये बघा छोटे छोटे मुलं आहेत आणि आता तर वेदिकाचा हात ना पूर्ण भांड्यांपर्यंत पोहोचायला लागला आणि ती कधी काय ओढल काहीच सांगता येत नाही. आणि काचेच्या वस्तू फुटल्या तर फुटायचं काय वाटत नाही, पण त्यामुळे त्यांना जखम वगैरे नको व्हायला आणि काचा काचा झाल्यावर तुम्हाला माहीतच आहे की ते अवघड आहे. त्यासाठी मी काय केलं, ही बास्केट बनवली काचेच्या वस्तू ठेवायला आणि तेवढ्या सगळ्या ज्या काचेच्या वस्तू आहेत त्या ह्या छोट्याशा बास्केटमध्ये मस्त अशा ठेवून दिले. काचेचे भांडे सर्व एकत्र करून जर ठेवले ना तर ते पडायचं फुटायचं आपल्याला काहीच टेन्शन नसतं. आता बास्केटमध्ये सर्व एकत्र ठेवल्यामुळे मला काहीच टेन्शन नाही. आता बघा ह्या काचेच्या तीन बरण्या आहे आणि अजून चार बरण्या ज्या आहेत ती मी फ्रीजमध्ये ठेवते काजू बदाम ठेवण्यासाठी. आणि या बरण्यांमध्ये बघा यामध्ये काळे मसाले, एकामध्ये विलायची आणि एकामध्ये सोडा असं मी ठेवते.
आता पहा हे आहे टोस्टर, तर ते काय डेली यूज होत नाही. त्यानंतर ही केटल, केटल मी शक्यतो आता काय वापरत नाही, कारण काळी भाजी वगैरे जर बनवायचं असेल त्यावेळेसच मी जास्त करून यामध्ये गरम पाणी करते, नाही तर मग नाही. आणि हे जे स्टँड आहे बघा कप आणि बशा ठेवायचं, तर यामध्ये पण कप काय आम्ही यूज करत नाही, कारण जे कप आहेत कॉफी कप आम्ही यूज करतो, त्यामुळे हे काय शक्यतो जास्त काय यूज होत नाही. आणि यामध्ये तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलंच की यामध्ये काय आहे, तर यामध्ये सर्व काचेची भांडी आहेत आणि ह्या तीनच काचेच्या बरण्या आहेत, बाकी आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवल्या. तर यामध्ये बघा विलायची पावडर, यामध्ये आहे सोडा आणि यामध्ये आहे बघा जे गरम मसाले आपण भरून ठेवतो ते यामध्ये आहे. आणि हे काय शक्यतो रोज यूज होत नाही. विलायचीची पावडर मी सेपरेट एका बरणीमध्ये करून ठेवत असते, त्यामुळे हे काय जास्त यूज होत नाही. तर अशा पद्धतीने हा आणि हा जो कप्पा आहे व्यवस्थित ठेवण्याचा मी प्रयत्न केला. तर
दोन्ही कप्प्यातील भांडे व्यवस्थित असे मी लावून घेतले, ते पण अगदी सुटसुटीत म्हणजे पटकन आपल्याला घेता येईल. आणि पहा दोन्ही कप्प्यातील भांडे असे आहे ना जे मला रोज लागणारे नाही, म्हणून मी सर्वात वरच्या कप्प्यामध्ये मी ते ठेवले. कारण बघा रोजच्या वापरासाठी हे काय आपल्याला भांडे रोज रोज लागत नाही आणि रोजच्या वापराचे भांडे आपण खाली ठेवले ना तर ते पटकन घेता येतात. आणि जे न वापरते भांडे आप आहे ते आपण वरती जर ठेवले ना तर अजिबात पसारा होत नाही आणि वरचे भांडे अगदी व्यवस्थित आहे असं व्यवस्थित राहतात.
कारण पहा किती नाही म्हटलं ना तर रोजच्या वापराचे भांडे आपण कधीतरी घाई गडबड तिकडे तिकडे ठेवून देतो आणि खालचे जे आपले कप्पे असतात रोजच्या वापराचे भांड्याचे ते थोडेसे का होईना अस्तव्यस्त झालेलेच असतात. त्यासाठी
तर चमचे ठेवण्यासाठी ना मी बघा अशा पद्धतीचा ट्रे वापरते. यामध्ये जे मोठे मोठे चमचे आहेत ते यामध्ये सर्व ठेवत असते. आणि हे जे आहे रोजचे वापराचे ते जे आहे ते ह्या याच्यामध्ये ठेवते. तर बघा यातनं पण ना आता यातनं आणि ह्या ट्रेमधून मला बरेचसे जे आहे ते काय माझ्या वापरातले नाही, ते मला कमी करायचे आहे. तर ते तुम्हाला मी दाखवतेच यात यामधून मी काय काय काढून ठेवणार आहे ते. आता हे जे आहे ते कधीतरी कांदा वगैरे भाजण्यासाठी मला पाहिजे असतं. तर हे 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 आणि हे बघा हे जे आहे ते काय माझ्या रोजच्या वापरातलं नाही, एवढं सर्व जे आहे ते मला ठेवून द्यायचं आहे. आता ते मी कशामध्ये ठेवते तुम्हाला सांगतेच. आता हे बघा हे जे आहे खलबत्त्याचा दांडा तो तुटलाय. आता हे देखील मला फेकूनच द्यायला लागणार आहे, कारण तुटलेलं घरामध्ये ठेवू नये म्हणतात, म्हणून हे ते आहे मी आता फेकून देणार आहे. तर बघू आता कधी फेकते ते.
आणि असंही आता ते तुटलंच त्याचा काहीच उपयोग नाही, कारण आपण ज्या बाजूने त्याला ठेचतो तीच बाजू त्याची ती तुटलेली आहे, म्हणून ते काहीच कामाचं राहिलेलं नाहीये. तर बघा आता हे ट्रे देखील बघा जे रोजचे वापरायचे आपण भाजीला चमचे यूज करतो आणि चहाच्या चाळणी वगैरे, तर ते मी त्या बाउलमध्ये ठेवते. आणि जे मोठे मोठे चमचे आहेत जे आपल्याला कधीतरी लागतात म्हणजे झाऱ्या वगैरे, तर ते मी त्या ट्रेमध्ये ठेवते. आणि ह्यामध्ये बघा रोजचे वापरायचे चमचे आपल्याला रोज भातडी चमचे वगैरे पाहिजे असतात ना, ते सर्व मी यामध्ये ठेवते, म्हणजे पटकन आपल्याला घेता येतात. आणि मी आता हे कुठं ठेवते हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आता पहा जे जे मला रोज वापरायला लागत नाही हे बघा एवढं सर्व ते निघालं. आणि ज्यामध्ये आपण रोज छोटे छोटे चमचे आपण भाजीला वगैरे घेतो ते सर्व मी याच्यामध्ये ठेवलं. आणि जे मोठे मोठे चमचे आपल्याला कधीतरी पाहिजे असतात ते सर्व मी या ट्रेमध्ये ठेवलं. आता पहा मोठ्याल्या कोठ्यांमध्ये तर माझे भांडे आहेच, पण जे छोटे छोटे भांडे एक्स्ट्राचे आहेत माझ्याकडं, म्हणजे बघा थर्मास वगैरे, छोट्याल्या प्लॅस्टिकच्या बरण्या आणि आपले जे साचे असतात बघा करंजीचे, शेवीचे वगैरे, ते सर्व बघा मी ह्या डब्यामध्ये ठेवले. आणि एका डब्यामध्ये ठेवले ना तर बरं पडतं, म्हणजे ऐन वेळेस आपल्याला जास्त शोधाशोध करायला लागत नाही. आणि आपल्याला वाटतं ना आपल्याला कधीतरी शेव बनवायची आहे, कधीतरी करंजी वगैरे खाऊ वाटली आपल्याला बनवायची, तर त्या डब्यामधून आपल्याला पटकन असं घेता येतात. आणि आता बघा जेवढे जेवढे माझ्याकडे ब डब्बे आहेत स्टीलचे तेवढे सर्व मी डब्बे या ठिकाणी ठेवले. आणि चमचे वगैरे जे आहे रोजचे वापराचे ते मी स्टीलचे जे छोटाले पातेले आहे त्यांच्या शेजारी ठेवलं.
आणि आता बघा मी डब्यांमध्ये काय काय ठेवते. तर आता मी हात लावला त्या डब्यामध्ये ठेवते तांदूळ, एका डब्यामध्ये साखर आणि दोन डबे जे आहे त्यामध्ये मी किराणा ठेवत असते. म्हणजे एका डब्यामध्ये जो पॅकिंगवाला किराणा एक्स्ट्राचा आहे तो ठेवते आणि एका डब्यामध्ये मुलांना खाण्यासाठी बिस्किट, मॅगीचे पॅकेट वगैरे आणि अजून काय काय खायच्या वस्तू आहेत त्या ठेवते. आणि हे बघा स्टीलच्या कपाचं जे स्टँड आहे त्याला वरती कुठं म्हणजे कुठं आपण हात लावणार तर जागाच राहत नाही. म्हणजे स्टँड आहे मोठं आणि वरची कडापे जे आहे ते आहे छोटे, म्हणून त्याच्यासाठी ना जागाच राहत नाही आणि त्या स्टँडची जागा नाही तर ही फिक्स झालेली आहे. आणि हातामध्ये बघा पोळ्याचा डब्बा आणि एक तेलासाठी मी डब्बा एक्स्ट्राचा केलेला आहे तर तो ठेवत असते. त्यामध्ये काय तेल ठेवलेलं नाही, सध्या घासून डब्बा मी तसाच रिकामा ठेवला. आणि त्या डब्याच्या वरती जे आहे त्या वाट्या पूर्ण एकत्र करूनच ठेवते, कारण छोट्या छोट्या वाट्या आहेत, इकडे तिकडे जर ठेवल्या ना तर Vedika vansh दोघंही वाट्या खेळायला घेतात, म्हणून मी जास्त पसारा होऊ नये म्हणून सर्व वाट्या ज्या आहेत ते एकत्र करून ठेवल्या. आणि पहा लहान मुलं घरामध्ये असल्यावर आपलं बघून आपल्यासारखं ते काही करणार नाही असं कधी होणारच नाही. आणि ज्या पद्धतीने मी भांडे वगैरे लावत होते अगदी त्याच पद्धतीने बघा प्लॅस्टिकचे चमचे वगैरे घेतले आणि छोटंसं पाण्याचं तिचं पिण्यासाठीचं मग आहे त्यामध्ये सर्व चमचे एकत्र ठेवले. आणि आता बघा थोड्या वेळापूर्वी तुम्हाला मी एकटीच किचनमध्ये दिसत होते आणि आता हे बघा दोघंही झोपेतून उठले, कारण हे झोपल्याच्या नंतर मी किचन जे आहे ते आवरायला सुरुवात केली होती. आता तर दोघेही झोपेतून उठले म्हटल्यावर माझं काम बघा <laughs> दहा पंधरा मिनिटाच्या कामाला मला अर्धा पाऊण तास लागणार म्हणजे लागणार हे नक्कीच आहे. कारण एक काम जर मी आवरायला घेतलं ना तर ते माझ्या हातातून काही ना काही घेतात आणि मला काहीच पटपट असं आवरून देत नव्हते. आणि दादा बघा दादाला हे स्टँड जे आहे उचलत देखील नव्हतं, स्टूल छोटासा जड आहे, प्लॅस्टिकचा आहे पण जड आहे आणि त्याला उचलत देखील नव्हतं, तरी त्याचा प्रयत्न चालू होता ते उचलायचा. आणि शेवट उचलून तो पूर्ण हॉलभर एक राऊंड मारून आला त्या स्टूलला घेऊन आणि मग परत आहे असा माझ्याजवळ किचनमध्ये येऊन थांबला. आणि वेदिका तर बघा छोटीशी माझी कॅमेरामॅनच झाली आहेत. जे स्टँड आहे माझं जुनंवालं तर त्याचा बघा वापर तिचा कशा पद्धतीने चालू आहे, जे होल आहे त्यातनं ती बघतेय. आणि मला म्हणत होती मम्मी तू स्माईल कर, मी तुझे फोटो वगैरे काढते, तर तिचं असं चालू होतं. आणि बघा या ठिकाणी जेवढे जेवढे कांदे होते, जास्तच कांदे आहे, चार किलो कांदे एकत्र एकदम आणले. ते पुण्याला गेले होते तेव्हा एकदमच तिकडनं कांदे एवढे घेऊन आले. तर चार किलो कांदे आणि एवढी व्यवस्थित जर ठेवायचं म्हटलं ना तर अगदी आठ पंधरा दिवसाला आपल्याला कांदे चेक करायला लागतात, कारण आता सध्या बघा कांदे ओले आहे आणि ओले कांदा जास्त दिवस टिकत नाही, लवकर खराब होतो. आणि कांदा म्हटलं तुम्हाला माहीतच आहे, एक जरी कांदा खराब निघाला तर एक कांदा बाकीच्या कांद्यांना खराब करतो आणि म्हणूनच कांदे वेळच्या वेळेला व्यवस्थित चाळून घ्यायचे. तर एक कांदा माझा खराब निघाला आणि तो मी फेकला आणि बाकीचे कांदे अगदी छान व्यवस्थित होते. आठ किंवा पंधरा दिवसाला मी एकदा त्यांना चेक करत असते की व्यवस्थित आहे की नाही.
आता पहा, सर्वात वरची जी छोटी रॅक होती ती आवरण्यासाठी मी घेतली आणि त्या रॅकवरनं जेवढे जेवढे माझे जर्मलचे पातेले वगैरे आहेत म्हणजे सर्व ॲल्युमिनियम जर्मलच्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व मी त्यावर ठेवते आणि दिसायला त्या दिसायलाही छान वाटतं त्यावर ठेवल्याच्या नंतर. आणि बघा स्टँड जे आहे म्हणजे छोटीशी रॅक व्यवस्थित अशी पुसून घेतली. त्याच्यावरती जे रेड कलरचं स्टिकर ते मी मीशोवरूनच ऑर्डर केलं, तर ते देखील छान असं पुसून घेतलं आणि पुसल्याच्या नंतर बघा अजूनच छान दिसायला लागलं. आणि आत्ता जेवढे एवढे भांडे मी तुम्हाला लावताना दिसते सर्व भांडे व्यवस्थित अशी मी पुसून ठेवून दिले आहे. कारण दिवाळीच्या नंतर मी बऱ्याच एक दोन वेळा पूर्ण किचनची जी आहे deep cleaning केलीच होती, त्यामुळे घासायला काय घेतले नाही, कारण घासून काय फायदाच नाही. आज जरी पुसल्यानंतर उद्या परत आहे तशी धूळ तुम्हाला भांड्यांवर बघायला भेटेल. कारण शेजारीच एक वेल्डिंगचं काम चालू आहे आणि ते ड्रिल मशीन वगैरे जे करतात ना, तर तिथनं पूर्ण जी धूळ आहे ती आतमध्ये येते, त्यामुळे रोज भांडे घासण्याचा काहीच अर्थ होत नाही. आणि बघा रॅक पुसून घेतल्याच्या नंतर त्यावर देखील सर्व जेवढे पातेले वगैरे आहे ते मी व्यवस्थित असे लावून दिले. आणि जो मी तुम्हाला ट्रे दाखवला मोठ्या चमच्यांचा, तर तो ट्रे देखील मी तिथंच ठेवते, कारण मला शक्यतो रोजच्या रोज तो काय पाहिजे नसतो, त्यामुळे मी ते ट्रेची जागा तिथं फिक्स करून ठेवली आणि तिथं मी तो ट्रे ठेवत असते. आणि आता त्यानंतर बघा ही खालची रॅक ही जी आहे डेलीचे भांडे ठेवण्यासाठी आणि रोज वापरामध्ये ह्या रॅकचा वापर हा होतच असतो. कारण पहा या रॅकवर ना जेवढे मोठे ताटं, छोटे ताटं, प्लेट्या, तांबे, ग्लास, चमचे सर्व जे जे काय आहे ते सर्व ना ह्या रॅकवर मी ठेवत असते. आणि बघा जे ग्लासाचं स्टँड आहे त्याच्या खाली मी एक प्लेट ठेवली होती, जेणेकरून ग्लासाचं जे पाणी आहे खालच्या भांड्यांवर न पडता त्या प्लेटीत पडेल आणि खालचे भांडे अगदी व्यवस्थित असे राहील. आणि पहा ही रॅक पण पूर्ण पूर्ण रिकामी केली आणि पूर्ण रिकामी केल्याच्यानंतर छान अशी पुसून घेत आहे. अगदी नॉर्मल थोडी थोडी धूळ आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढी दिसून येत नसेल, पण पुसल्याच्या नंतर अगदी छान मस्त ब्लॅक कलर जो आहे रॅकचा दिसून येतोय. आता पहा रॅक पुसून झाल्याच्या नंतर लगेचच भांडे लावायला जी आहे मी सुरुवात केली होती. तर वरच्या कप्प्यामध्ये ग्लास आणि जेवढे जेवढे तांबे आहेत तेवढे सर्व वरच्या कप्प्यामध्ये ठेवले. त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये मोठे ताटं आणि जे तवे वगैरे आहे ते अर्ध्या बाजूला ठेवले. आता सगळ्या खालच्या कप्प्यामध्ये छोट्याशा ज्या प्लेटी असतात नॉर्मल मीडियम साईजच्या त्या ठेवल्या. आणि जे खालच्या कप्प्यामध्ये सर्वात लास्ट कुकर, टिफिन, स्टीलचे पातेले जे आपल्याला रोज वापरामध्ये पाहिजे असतात. आणि जे माझं बोट दिसतं बघा तिथं सर्व ज्या टोकऱ्या आहेत स्टीलच्या सर्व एकत्र करून ठेवल्या. आणि आता पहा अगदी सुटसुटीत पद्धतीने सर्व जी भांडे आहे मी व्यवस्थित लावले. आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप मी कसे लावले, कशामध्ये काय ठेवले ते देखील तुमच्यासोबत शेअर केलंच. फर्निचर न झाल्यामुळे आत्ता सर्व जी भांडे आहे तुम्हाला वरतीच दिसणार, कारण फर्निचर काय अजून बन-, बनवून घेतलेलं नाही आणि मला एवढं किचनमध्ये फर्निचर बनवायला इंटरेस्ट देखील नाही. आता जेव्हा कधी भविष्यात मी फर्निचर बनवेल त्यावेळेस नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.